888 कोटीचं.
उजरगावची पाठदिशी झालेली आहे.
हां?
जिल्हा परिषद बांधकाम उजरगावची पाठदिशी झालेली आहे.
हो, परंतु कसंही असलं तरी आणलं पाहिजे ना आपण.
आणलं पाहिजे.
नाही, DPDC नाही, शासनाकडूनही निधी येतो, DPDC मधून येतो.
आणि थोडा गुणवत्ताही राहते जिल्हा परिषद बांधकाम.
22 कोटीचा निधी म्हणजे काहीच नाही आहे निधी हा या दोन्ही तालुक्यांसाठी, आणि विकासाचा अनुशेष किती आहे, म्हणून हा निधी सुद्धा मी वाढवणार आहे. आणि या 22 कोटी असताना प्रत्यक्षात फक्त 8च कोटीची कामं सुरू आहेत. हे फारच विचित्र आहे सगळं. आणि आम्हाला जे ऐकलं की खूपच एवढी कामं आली आणि तेवढी कोणती कामं आहेत, मी आता ते शोध घेतो सगळा बिंग घेऊन. म्हणून ही कामं जी आहेत, जी चाललेली कामं आहेत ती व्यवस्थित चालू नाहीत, बऱ्याच ठिकाणी अडकलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो महावितरणचा आहे. महावितरण हे असा विभाग आहे की त्याचा शेतकऱ्याशी अतिशय जवळून संबंध आहे. विशेषतः शेतकऱ्याच्या जीवनात जर आज जवळचं काय असेल तर ते महावितरण आहे. ज्याच्या शेतीवर तो आज 12 महिने ज्याच्यासाठी तो जगतो, झगडतो, त्याच्या शेतामध्ये लाईटच नाही आहे. बरोबर आहे, लाईट नाही, लाईट लपंडाव खेळते, त्याच्यामध्ये लोड शेडिंग आहे. याची कारणं काय तुम्हाला सांगतो. लोड शेडिंग असण्याची, आपल्या भागात जास्त लोड शेडिंग असण्याची कारणं काय आहे? तर याचं कारण असं आहे की आपल्याकडे असलेलं जे काही हे आहे, सबस्टेशन आहे, त्याची कमतरता आहे. म्हणजे लोड शेडिंग नसेलही तरीसुद्धा ट्रिप होते, लाईट जाते, म्हणजे लोड येतो आणि ते त्याचं काय म्हणतो आपण, ट्रान्सफॉर्मर जळतं, बरोबर आहे?
हो. फेलिवर फेलिवर वाढतं.
हां, फेल्युअर वाढतं, फेल्युअर वाढतं आणि शेतकरी अतिशय हवालदिल आणि त्रस्त असतो. तो घेऊन जातो तर त्या ठिकाणी मग ते रिपेअर करायला वेळ लागतो, मग यांच्याकडे मॅनपॉवर नाही, बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच विषय आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जे मंजूर आहेत बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता याच्यातले मी आता ते बोलणं योग्य नाही, पण आमच्या काळातही बरेचसे काम मी इकडे ऑफ the off सांगतो की मंजूर झालेले आहेत. तर जी काही कामं झाली, काही ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी मंजूर केलेले आहेत, 5-6 ट्रान्सफॉर्मर आहेत, 5 की 6 ट्रान्सफॉर्मर आहेत. पण या ट्रान्सफॉर्मरचे जे काही प्रस्ताव असतात NOC, ते कलेक्टरकडेच पडलेले आहेत. म्हणजे एक वर्ष झाला ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला आहे, बरं, ट्रान्सफॉर्मर मंजूर झाला आहे आणि त्या ती जागा मिळवण्यासाठी एक एक वर्षापासून हे प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे किंवा त्या ग्रामपंचायतीचे प्रस्ताव घेण्यामध्येच अडकून पडलेत. बघा आता हे कळलं तुम्हाला?
हो.
म्हणजे ती जागा सिव्हिल विंग असते यांची, ती जागा कलेक्टर म्हणजे सिव्हिल विंगच्या मार्फत कलेक्टरकडनं त्यांची NOC घ्यायची. त्यानंतर मग ते जे काही ट्रान्सफर, ते जे सबस्टेशनसाठीची टेंडरिंग करायचं, टेंडरिंगला वेळ जातो आणि टेंडरिंगच्या झाल्यानंतर मग ते बांधकाम सुरू होतं. त्याला वर्ष दीड वर्ष काहीतरी किती वेळ लागतो,
6, 6, 8 महिने, 6, 8 महिने.
म्हणजे वर्षभर लागतो, सुमारे एक वर्षभर लागतो. हे अजून जागाच घ्यायच्या राहिले.